नमस्कार, मी अनिल बाबासाहेब कदम दमयंती युट्यूब चॅनलमार्फत आपणाशी संवाद साधत आहे. आज मौजे गिरवी या ठिकाणी मी डाळिंबाची लागवड केलेल्या प्लॉटमधून, शेतामधून आपणाशी संवाद साधत आहे. अशा पद्धतीनं डाळिंबाची लागवड पूर्ण झालेली आहे आणि त्यामध्ये उडीद या आंतरपिकाची लागवड केलेली आहे आणि उडीद आता उगवून फुलकळी आणि शेंगा या स्टेजमध्ये उडदाचं पीक आहे. या उडदाच्या पिकामध्ये बऱ्यापैकी उत्पन्न निघेल अशी अपेक्षा आहे आणि डाळिंबामध्ये आंतरपीक असलेलं हे उडदाचं पिकाचा पहिला प्रयोग मी माझ्या शेतामध्ये करत आहे आणि डाळिंब या मुख्य पिकाकडेही, फळबागेकडेही आपलं लक्ष आहे. त्याचप्रमाणे शेजारी असलेल्या या अर्धा एकराच्या प्लॉटमध्ये मका लागवडीसाठी अशी मशागतीचं काम चालू आहे. याआधी मकेचंच पीक आपण घेतलेलं होतं आणि यानंतरही मकेचंच प्लॉट आपण पुन्हा तयार करत आहोत. या क्षेत्रामध्ये 1.5 एकरामध्ये डाळिंब आणि आंतरपीक उडीद या ठिकाणी घेतलेलं आहे. या निसर्गाच्या साथीनं आणि निसर्गाच्या भरोशावर आणि प्रयत्नानं कशी साथ मिळते ते बघूया. धन्यवाद.